ती मोहिमेमध्ये विनामूल्य सक्रिय सहभाग नोंदवणारे यांना प्रशंसापत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण मंचावरती यायचंय. यानंतर यानंतर या ठिकाणी श्री अजय कुमार प्रकाशराव बोराडे पाटील यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी विनामूल्य आपण या ठिकाणी काम करताय. बोराडे सरांना विनंती आहे, Netizens media Latur बॅनरिंग बद्दल त्यांना प्रशंसापत्र आपण देत आहोत. विनामूल्य वाहतूक सुरक्षे संदर्भामध्ये बॅनर्स लावून त्यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपण सन्माननीय अजय कुमार बोराडे सर यांचा या ठिकाणी सन्मान करतोय. Netizens media लातूरचे ते प्रमुख आहेत. यानंतर श्री गुणवंत यशवंत मुळे यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मंचावरती यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सन्माननीय गुणवंतजी मुळे यांनी अपंगांना विनामूल्य ऑटो सेवा व राष्ट्रीय सणाच्या वेळी शासकीय कार्यालयातील ध्वज, कट्टे व